हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creation तुमचं स्वागत आहे. अचानकच बघा पावणे सात सात वाजता आभाळ आलं आणि खूप मोठा पाऊस सुरू झाला. गरजायला लागले, अवकाळी पडणारे म्हणून सांगितलंच होतं बातम्यात ते. पण बघा ना किती छान फ्रेश वाटायला लागले एकदम. उन्हाळ्यात वैतागून गेलो होतो उन्हाळ्या आणि गरमीनं. आता जरा गारवा वाटायला लागले, वातावरणात शांतता म्हणजे छान वाटायला लागले. झाडं तर टवटवीत वाटायला लागले बघा, धुवून निघाले सगळे. आता ते धूळ ते निघाले एकदम, पानं ते फ्रेश वाटायला लागले. त्यांना पाहूनच आपल्याला फ्रेश वाटायला लागले. आणि पावसाचं वातावरण खरंच खूप छान असते. आली बघा मला ऑर्डर, कशाची काय, भज्याची, गोसावळ्याचे भजे करणारे. आता बघा मी ते कापून घेतलेत भजे भज्यासाठी. गोसावळे म्हणजे गोसावळ्याचे भजे करायचेच होते मला, पण बघा पावसाला सुद्धा कळाले यांच्या घरी गोसावळे तर. आणि पाऊस सुरू झाला आणि मग लगेच करावं लागलं, नाही तर उद्या परवा करणार होते. आता मी त्याच्यासाठी भज्याचं बॅटर तयार करून करण्या करायला लागले. हळद घेतली आहे, त्याच्यानंतर बेसन पीठ घेऊन त्याच्यात लाल तिखट टाकले, मीठ टाकणार आहे, सोडा टाकणार आहे आणि ओवा टाकणार आहे. आता मी ओवा टाकून घेते आणि थोडंसं तेल टाकलं आणि पाणी टाकून आता मी ते बॅटर तयार करून घेते. जास्त पातळ नाही करायचं गोसावळ्याच्या, त्या पूर्ण प्रत्येक स्लाईसला ते लागलं पाहिजे, त्यामुळे थोडंसं घट्टच तिंबायचं. आणि असं बॅटर केलेलं आहे मी. आणि आता ते स्लाईस केलेले आहेत ते मी त्यात टाकून एक एक त्या फोडीला लावून मी ते तळून घेणार आहे. कढई मी कढईत तेल टाकून मी गरम करायला ठेवलंच आहे कढई. आणि आता ते एक एक स्लाईस मी उचलून त्याच्यात टाकून भजे तयार करून घेणार आहे. आता मग आता नुसते भज्यावर तर नाही जमणार, मग संध्याकाळी तर आता मी स्वयंपाक करणारच नाही. त्याच्यासाठी मग शिरा आणि भजे, गरम गरम शिरा साजूक तुपातला छान बदाम ते टाकून करणार आहे. म्हटलं तोपर्यंत पाऊस तर चालू आहे, तोपर्यंत थोडे थोडेसे भजे द्यावेत खायला म्हणून भजेच आधी तळून घेते थोडेसे म्हणजे. आणि एका गॅसवर भजे तळायला घेतलेत आणि एका गॅसवर शिऱ्यासाठी मी कढई ठेवून घेतलीच आहे. आता त्याच्यात मग मी ते शिरा करून घेणार आहे. आता हे गरम गरम भजे तोपर्यंत देणार आहे खायला सर्वांना. आता एक घाणा झालेला आहे, खूप छान झाले आहेत भजे. बघा पूर्ण गरजायला लागले, खूप मोठा आवाज येते. तुम्हाला आवाज येतो का नाही माहीत नाही. असे बघा किती छान असे पाहताच खाऊ वाटायला लागले आहेत गरम गरम. एकीकडे पाऊस, चहा ते पण खूप छान लागतो, भजे चहा. आणि आता मी इकडे अजून तळून घेते.
भजे. म्हणजे कसं एकदमच सर्वांना देता येते ना, त्यामुळे मग एका बाजूला मी आता तळून घेते भजे आणि एकीकडे मी आता शिरा करून घेणार आहे. अशा प्रकारे हे भजे छान एकदम छान लागतात घोसाळीचे भजे. आमच्यात सर्वांना आवडतात, मुलांना तर खूप आवडतात. पण सध्या मुलं नाही येत, मामाच्या गावाला गेलेत सुट्ट्याला, ते तिकडे चांगले मस्त एन्जॉय करायला लागलेत. पोहायला ते शिकवायला लागले आहेत त्यांचे मामा. आणि बघा असे भजे माझे तयार झालेले आहेत, म्हणजे थोडे करून घेतलेत. आता मी शिऱ्याचं साठी दाखवते तुम्हाला. मी गरा आधीच थोडंसं भाजून जास्त ठेवत असते, कारण कसं अचानक शिरा करायला किंवा उपीट करायला सोपं जातं. गरा घेतला की मग अचानक पटकन करता येतो. आता मी पाणी टाकून घेते, उकळी उकळून पाणी घेते आणि उक पाणी उकळल्याशिवाय त्यात मी गरा टाकणार नाही. मग त्याच्यात मी आता पाणी उकळू उकळेपर्यंत त्याच्यात बदामाचे मी असे स्लाइस केले होते बारीक बारीक, ते पण टाकून घेते, विलायची टाकून घेते, तूप टाकून घेते. आता असे आता तीन चार चमचे मी तूप टाकून घेते. तुपाशिवाय शिरा छान लागत नाही, जेवढं तूप जेवढं जास्त तेवढं छान शिरा होतो. आता अजून काही पाण्याला उकळी आलेली नाही, विलायची टाकून घेते पाण्यातच, म्हणजे कसं उकळतानाच त्याच्यात पूर्ण मग पाण्यात अंश उतरल त्या विलायचीचा, म्हणून मी आधीच टाकून घेते. बदामाचे तुकडे पण टाकून घेते आणि खूप छान लागतं असे बदामाचे तुकडे ते टाकून. आणि भरपूर टाकले की कसं प्रत्येक घासागणेच बदाम आलेला खूप छान लागतो. आता गरा आणि साखर मी काढून घेतलेले. आता चांगलं म्हणजे सुरुवात झाली आहे उकळायला, चांगले उकळू देते, कारण ते बदाम पण कच्चा लागू नये म्हणून जरा जास्त वेळ उकळून घेते आणि विलायची पण चांगली त्यात उकळून चव उतरेल म्हणून. आता मी त्याच्यात गरा टाकून घेतला आहे. तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला सांगा. काही जणी गरा भाजला की त्याच्यातच पाणी टाकतात, तूप ते टाकतात, पण मी पाणी उकळून मग त्याच्यात मी गरा टाक भाजलेला गरा टाकत असते. आता पहा असं जरा थोडंसं जास्तच पाणी ठेवते, म्हणजे जास्त एकदम मोकळा शिरा नाही आमच्यात आवडत, असा थोडासा थोडं पातळ जरा असल्यासारखा आवडतो शिरा. हे बघा आता होतच आला आहे. जसा जेवढा गरा घट्ट होतील म्हणजे पूर्ण पाणी त्याचं किंवा गरा पूर्ण फुलूस तर तसंच ठेवायचं. मी साखर लगेच टाकत नाही, कारण साखर टाकल्यानंतर परत ते पातळ होतो, म्हणून आधी मी चांगलं फुलू देतो फुलू देत असते तो गरा. आता थोडंसं थोडं पातळ वाटायला होतं म्हणून थोडासा गरा मी टाकला आहे त्याच्यात आणि साखर पण टाकून घेतलेली आहे.
अशा प अजून टाकली साखर थोडी आणि आता हलवून घेते. खूप छान शिरा लागतो अशा पद्धतीने पण केल्यावर. म्हणजे बऱ्याच जणी अशाच करत असतील, पण काही जणी तशा. आता बघा किती, आता हे भजे पण मी वरचे वर तळलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि शिरा पण घेतला आहे काढून. खूप छान झाला होता शिरा आणि भजे पण गरम गरम चांगले मस्त मजा घेतली आम्ही पावसाची. थोडंसं मध्ये आधी जाऊन आम्ही भिजून येत होतो, कारण काय होतं म्हणतात ना की पाव उन्हाळ्यातल्या पावसात भिजल्यानंतर ते घामोळ्या येत नसतात, म्हणून थोडंसं आम्ही उन्हाळ्यातल्या जो पाऊस येतो अवकाळी दरवर्षीच असतो त्याच्यात थोडंसं भिजत असतो. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि तुम्ही पण बघा तुमच्याकडे आल्यानंतर करा घोसाळ्याचे भजे आणि पाऊस आल्यानंतर घोसाळ्याचे भजे आणि गरम गरम शिरा खूप छान लागतो. आणि माझे पहिले व्हिडिओ पण तुम्ही पहा, पाहिले नसेल तर व्हेजचे आणि नॉनव्हेजचे आहेत. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या जेवायला. धन्यवाद.